मछली ले लो मछली, ताजी ताजी मछली.
आपल्याला का झबऱ्या मच्छा आल्या म्हणलं गावामध्ये विकाले, घेता का?
मछली ले लो मछली, ताजी ताजी मछली.
अहो मच्छीवाले भाऊ, अहो मच्छीवाले भाऊ, इकडे या म्हणलं, इकडे या. किती रुपये किलो आहे हो भाऊ मच्छ्या?
अरे दादा स्वस्त आहे म्हणलं आपल्याकडे मच्छ्या, पाहिजे का तुम्हाला सांगा फक्त.
अरे मान मच्छीवाले भाऊ, पहिले मच्छा सांगा ना किती रुपये किलो आहे तर. पहिले भाव पाहा लागा ना आम्हाला, मच्छा किती रुपये किलो आहे तर पहिले सांगा, त्याच्यानंतर मच्छा घेतो म्हणलं आम्ही. भाव सांगा.
भाऊ मच्छ्या फक्त तीनशे रुपये किलो आहे म्हटलं.
अहो भाऊ तीनशे रुपये का हो? हा? दोनशे रुपये किलो लावता का म्हणलं मच्छ्या? एक किलो घेतो आताच.
अरे बापू ताज्या मच्छ्या आहे म्हणलं त्या दोनशे रुपये किलो ना कसे भेटन तुले? आता म्हणलं माया वावरातून हा विहिरीमधून काढून आणल्या म्हणलं त्या मच्छ्याले. आता पाहिजे असेल तर सांगा म्हणलं तीनशे रुपये किलो आहे, नाही चाललो म्हणलं तिकडं.
हा, ठीक आहे म्हणलं भाऊ, द्या बरं एक किलो मच्छ्या. आता खूप दिवस झाले म्हणलं मच्छ्याची भाजी खाल्ली नाही माझ्या घरच्या बुड्यानं मी ना. देऊ ना द्या बरं एक किलो मच्छी द्या, चांगल्यावाल्या ताज्यावाल्या मच्छी द्या.
ठीक आहे भाऊ, आपल्या बच्चे मच्छ्या म्हणलं पुऱ्या ताज्या आहे, आपल्या स्वतःच्या वावरातल्या विहिरीमधल्या मच्छ्या म्हणलं या.
आबेले काय झुम्मर मारती बांदास घेता का म्हणलं मच्छ्या? भाऊ ना ताज्या ताज्या मच्छ्या आणल्या म्हणलं स्व- स्वतःच्या विहिरीमधून काढून. घेत असेल तर घेऊन घ्या, मी तर घेतो बा एक किलो. माझ्या घरच्या बुड्यानं आणि मी म्हणलं एक महिन्यापासून भाजी नाही खाल्ली मच्छ्याची, मला तर लागते बा एक किलो. तुम्ही घेता का?
नाही रे बा जबरू, मी नाही घेत म्हणलं मच्छा. माया बाप म्हणलं शिवाय देते मच्छ्याची भाजी खाले. मच्छा नाही खाऊ देत, बोकड्याचं मटण नाही खाऊ देत, कोंबडीचं चिकन नाही खाऊ देत, त्याच्या माया अंडे नाही खाऊ देत कोंबडीचे, काहीच नाही खाऊ देत म्हणलं माय बाप.
ठीक आहे मारती, तू राय म्हणलं तुझ्या बापाच्या धाकामध्ये केव्हा पण भेवशीन बे त्या तुझ्या बापाले. हा बोकड्याचं मटण नाही खाऊ देत, कोंबडीचं चिकन नाही, कोंबडीचे अंडे नाही खाऊ देत, मच्छ्या नाही खाऊ देत, माबी खाऊ का देते बे तू बोले? हा आलूची भाजी ना वांग्याची भाजी द्या म्हणलं भाऊ, मला द्या म्हणलं एक किलो मच्छी. हा त्या बाकीच्या आता सोडून द्या म्हणलं तुम्ही, ते काही घेत नाही म्हणलं, ते शुद्ध शाकाहारी आहे. मला द्या म्हणलं एक किलो मच्छी द्या, चांगल्या चांगल्या ताज्यावाल्या मच्छी द्या.
ठीक आहे भाऊ, देतो म्हणलं तुम्हाला मच्छ्या, पण थोडंसं म्हणलं टोपलं मच्छ्याचं खाली उतरू लागा, भारी आहे का ना टोपलं थोडंसं, तर उतरता येत नाही म्हणलं एकट्याले, उतरू लागा थोडंसं टोपलं.
ठीक आहे म्हणलं भाऊ, उतरू लागतो टोपलं.
अरे भाऊ तू काही टेन्शन घेऊ नको म्हटलं, सगळ्या मच्छ्या ताज्या ताज्याच आहे.
अहो काकाजी थोडंसं म्हणलं पोहतो द्या, माझ्या घरचा बुडका म्हणलं ताज्या मच्छ्या असन त्याचीच भाजी खाते, नाही तर अशा तशा जर मच्छ्या असन खराब खुराब तर भाजी खाणार नाही, म्हणून थोडीशा मच्छ्या पोहून घेतो बाबा म्हणलं.
पाहिल्या का म्हणलं भाऊ मच्छ्या पाहिल्या ना, चांगल्या आहे का? देऊ का म्हणलं एक किलो?
देऊन द्या म्हणलं काकाजी एक किलो मच्छ्या देऊन द्या.
ठीक आहे, एका पन्नीमध्ये देतो म्हणलं.
द्या लवकर द्या.
घेतो म्हटलं भाऊ एक किलो मच्छ्या या घे.
द्या म्हटलं काकाजी मच्छे द्या. काकाजी ह्या एक किलो मच्छ्याचे पैसे घ्या म्हटलं. द्या म्हटलं काकाजी पैसे घ्या. दिले म्हणलं काकाजी मच्छ्याचे पैसे दिले रे बाबा, नाही तर मग म्हणा का बाबा मच्छ्याचे पैसे दिलेच नाही. दिले म्हणलं का?
हो भाऊ दिले म्हटलं तुम्ही ना पैसे. मी काय म्हणतो आपल्या गावामध्ये मच्छ्या खपन का समोर गेलं तर?
बिंदास म्हणलं काकाजी तुम्ही मच्छ्या म्हणलं नेऊ शकता म्हणलं, आमच्या गावामध्ये खपते मच्छ्या, जा म्हणलं समोर घेऊन.
हो ठीक आहे ठीक आहे.
मछली ले लो मछली, ताजी ताजी मछली.
का हो बेले का बबन, मच्छावाला आला वाटते विकायला मच्छ्या घेऊन.
हो म्हटलं शिवलाल भाऊ, मच्छ्या घेऊन आला वाटते एक माणूस. बोलतो का, घ्यायच्या का मच्छ्या?
अबे पण लेका बबन, मायापाशी म्हणलं पैसे नाही ना बे. अगं, मच्छ्यावाला का मच्छ्या फुकट देणार आहे का आपल्याला? मग पैसे आहे का तुझ्यापाशी? हा दोनशे रुपये, दोनशे रुपयाच्या मच्छ्या घेऊन घेऊ म्हटलं, आहे का?
शिवलाल भाऊ कोड्ड झालाय म्हटलं माणूस. माणसापाशी म्हणलं दहा रुपये नाही खिशात आता. काय करतो म्हणलं तुझ्याचकडे म्हणलं ते सगळं आता खर्च पाणी असं तर घेऊन घे म्हणलं एखादी किलो मच्छ्या.
अरे मच्छीवाले, अ मच्छीवाले भाऊ इकडे या म्हणलं, इकडे या.
हा बोला म्हटलं भाऊ.
अरे भाऊ मच्छ्या कशा दिल्या म्हटलं?
अरे भाऊ मच्छ्या म्हणलं कशा देणार आहे म्हटलं पैशामध्ये.
अरे भाऊ मी ते गोष्ट नाही करू आलो आहे. किती रुपये किलो आहे म्हणलं मच्छ्या?
फक्त तीनशे रुपये किलो.
अरे बापा रे, तीनशे रुपये का हो? हा खूप महाग झाल्या ना म्हणलं मच्छ्या. अं, काही कमी जास्त करता का?
अहो ताजी मच्छी आहे म्हटलं, स्वतःच्या विहिरीमधून काढून आणल्या म्हणलं मच्छी विकाली तुमच्या गावामध्ये. पाहिजे असेल तर सांगा, नाही तर चाललो म्हणलं समोर. शिवलाल भाऊ घेऊन घे म्हणलं मच्छी एक किलो. ताज्या ताज्या मच्छ्या दिसू राहिल्या काकाजी बशी. अशा मच्छी आपल्याला बाजारामध्ये नाही भेटत म्हणलं, मच्छी बाजारामध्ये चांगला मच्छी भेटू राहिलाय, घेऊन घे.
अबे का बाबन, मायापाशी पैसे नाही, घेऊन घे घेऊन घे करू राहिले का? आहे का म्हणलं तुझ्यापाशी पैसे? भाऊ का उधार देणार आहे का आपल्याला मच्छ्या?
शिवलाल भाऊ घेऊन तर पाय पहिलं मच्छ्या घेऊन घे ना भाऊ म्हणलं समोरची समोर. हा घेऊन तर घे पहिलं मच्छ्या. भाऊ म्हणलं पैसे देऊ नाहीत नाही देऊ. हा घेऊन घे घेऊन घे.
ठीक आहे म्हणलं भाऊ, द्या बरं एक किलो मच्छी द्या बरं, चांगल्या ताज्या ताज्या ठोकं ठोके मच्छ्या द्या.
हा ठीक आहे म्हणलं भाऊ. किती एक किलो का? अं, दोन किलो घेऊन घ्या ना हो, ताज्या मच्छ्या अशा भेटत नाही म्हटलं. दोन किलो देऊ का?
अहो नाही म्हणलं भाऊ, एकच किलो द्या. एका किलोमध्ये आम्ही तिघं होऊन जातो म्हणलं, घरी जातो म्हणलं फर्स्ट क्लास पैकी. बायकोला म्हणतो मच्छ्याची भाजी कर, ते एक किलो द्या म्हणलं मच्छ्या.
हो ठीक आहे म्हणलं भाऊ, देतो म्हणलं एक किलो मच्छ्या. थांबा दोन मिनिट. हा द्या म्हटलं भाऊ, पैसे द्या म्हणलं एक किलो मच्छीचे.
अहो भाऊ पैसे वैसे नाही म्हणलं मायापाशी आता. एक काम करा तुम्ही आता दुसऱ्या फेरीला याल का नाही मच्छी विकाले तेव्हा घेऊन घ्या म्हणलं ह्या मच्छीचे पैसे. आता आमच्या खिशामध्ये दहा रुपये नाही.
अरे भाऊ तुम्ही ना पहिले कोणी नाही सांगितलं हो तुमच्यापाशी पैसे नाही म्हणून. हा मच्छ्या घेऊन घेतल्या ना आता मला बायना करू राहिले तुम्ही पैसे नाही म्हणून. नाही रे बाबा तसं जमणार नाही, मला मच्छ्याचे पैसे देऊन द्या मायावाल्या.
अरे भाऊ तुम्हाला एक डाव सांगू राहिलो आहे ना, आता पैसे नाही मायापाशी. हा समोरच्या फेरीला या तुम्ही मच्छी विकाले तेव्हा मायापासून घेऊन घेता म्हटलं मच्छी पैसे. हा आता नाही मायापाशी पैसे.
मी काय म्हणतो भाऊ, तुम्ही काय करा, मला मच्छ्याचे पैसे द्या म्हटलं तुम्ही. हा असं जमणार नाही, तुम्ही ना पहिले सांगायला पाहिजे होते का पैसे नाही म्हणून. पहिले मच्छ्याचे पैसे द्या.
मी काय म्हणतो भाऊ, तुम्हाला प्रेमानं सांगू राहिलो आहे का दुसऱ्या फेरीला या बा मच्छीचे पैसे घेऊन घ्या तुम्ही. तुम्ही ऐकून नाही राहिले. आता मी जर म्हटलं का नाही देत म्हणून पैसे, काय करता तुम्ही सांगा? काय होतं म्हणलं तुमच्यानं नाही दिले पैसे तर?
अरे भाऊ मग असं सांगा ना तुम्ही का मायान भाऊ पैसे देणार नाही होत म्हणून. मी असं समजेन मग का एखाद्या भिकाऱ्याला भाऊ मी शंभर रुपये दोनशे रुपये देऊन दिले त्या उडानपुलच्या खाली बसलेल्या, हा? असं सांगा ना भिकाऱ्याला दिले भाऊ मी पैसे, असं समजेन मी.
ठीक आहे म्हणलं भाऊ, तुम्हाला जसं समजायचं आहे तसं समजा, पण आता तुम्हाला पैसे भेटत नाही बिलकुल. जा म्हणलं, मच्छी विकू देणार नाही म्हणलं माझ्या गावामध्ये. हा जा म्हणलं समोर.
हो का डेनी बुडा, जबरूचं लग्न कोणत्या तारखेला ठेवलं आहे? तुळशीराम भाऊ जबरूचं लग्न का चौदा जूनला ठेवलं आहे बा. अरे काऊन का डेनी बुडा, उन्हाळा सोडून म्हणलं पावसाळ्यामध्ये काऊन लग्न काढलं म्हणलं जबरूचं? चौदा जूनले म्हणलं तिकडे तर पेरण्या लागते लोकांच्या शेतकऱ्याच्या. हा ना चौदा जूनले म्हणलं तू लग्न ठेवलं जबरूचं, कोण येईन का जबरूच्या लग्नामध्ये? तेव्हा म्हणलं शेतकऱ्याचे त्या पेरण्या वैरण्या राहते ना. अरे बा तुळशीराम भाऊ तो पोरीचा बापस म्हणे सध्या म्हणे लग्न काही ठेवू नका तुम्ही, आता आमचे काम आहे म्हणे भुईमुंग उपडणं तोडणं भुईमुंग ते विकणं मार्केटमध्ये नेणं. मी म्हणलो बा ठीक आहे बा म्हटलं, आता पोरी भेटून नाही राहिल्या तर आता तुमच्या मनानं म्हटलं. अगं आपण डेनी बुडा पुढच्या महिन्यात म्हणून राहिला म्हणजे जून महिन्यात चौदा जूनले जबरूचं लग्न ठेवलं आहे म्हणतो तू. न शेतकऱ्याची म्हणलं आमच्यासारख्या माणसाची कामं राहते तेव्हा कोण येईन म्हणलं जबरूच्या लग्नाले, तेव्हा पेरण्या पेरण्यास राहते ना शेतकऱ्याच्या, सोयाबीन पेरणं तूर पेरणं पराठी लावणं, हा कोण येणार आहे का त्या जबरूच्या लग्नाला तेव्हा? अगं आपण तुळशीराम भाऊ तू मला एक गोष्ट सांग, आजकालच्या पोरायले पोरी भेटू राहिले का लग्नासाठी? नाही भेटू राहिले ना, असे म्हणलं लंडुऱ्यासारखे हा टपुऱ्यासारखे म्हणलं कुवारे राहू राहिले पोट्टे आजकालचे. पण कशी बी म्हणलं माया जबरूचं म्हणलं नशीब चांगलं माया नातवाचं का त्याला एक पोरगी भेटली. आता काय करतं म्हणलं पोरीच्या बापानं जे म्हटलं ते करा लागते आम्हाला आता. बे का वय बेले का जबरू त्या पन्नी म्हणलं काय वय म्हणलं?
बाप्पा मच्छ्या घेतल्या म्हटलं एक किलो, आपल्या गावामध्ये मच्छीवाला आलाय म्हणलं विकाले, ताज्या ताज्या मच्छ्या आहे, तर एक किलो घेऊन घेतल्या आपल्या दोघांसाठी.
अबे काय गोष्ट करतले का जबरे, इकडं नाही आला का म्हणलं मच्छीवाला? मले पाहिजे होत्या म्हणलं एक किलो मच्छ्या. सरपंच साहेब मच्छ्या तर मला पाहिजे होत्या, दोन महिन्यापासून मच्छ्याची भाजी नाही खाल्ली मी ना, तर मला घ्यायच्या मला एखादी किलो मच्छ्या.
सरपंच साहेब आता कसं आहे, मी घेऊन घेतल्या म्हणलं एक किलो मच्छ्या, पण तो मच्छीवाला भाऊ म्हणे समोर जातो म्हणे, पण आला नाही का इकडे तो मच्छीवाला मच्छी विकाले?
नाही ना जबरू इकडं तर दिसलाच नाही तो मच्छीवाला, आता तिकडं खपल्या का तर माहित नाही त्याच्या मच्छ्या पुऱ्या. कावे बेले का जबरे आणलाय हातामध्ये? अगं शांताराम भाऊ मच्छ्या घेतल्या म्हणते जबरून, माय बी तो मच्छीवाला म्हणलं इकडं आलाच नाही, मला घ्यायच्या होते एक किलो मच्छ्या. अरे काय गोष्ट करता सरपंच साहेब, मच्छीवाला आलाय? त्या माय बी मी आता चाललो होतो मच्छ्या आणाले मार्केटमध्ये, बरं झालं मच्छीवाला येऊन गेला म्हणते गावामध्ये, मी घेऊन घेतो ना एक किलो मच्छ्या. मायावाला खूप दिवसाचं मन घुसलाय मला मच्छीच्या भाजीमध्ये, मी घेऊन घेतो आता एक किलो मच्छी आता गावामध्ये आला इथं. आपण शांताराम भाऊ त्या मच्छीवाल्या बच्चा मच्छ्या जर खपल्या असेल तर गावामध्ये मग आपल्याला काय भेटणार आहे म्हटलं? हो बेले काय जबऱ्या मच्छ्या खपल्या का म्हणलं त्या मच्छीवाल्या बच्चा?
तर शांताराम काका आता त्या मच्छीवाल्या बच्चा मच्छ्या खपल्या का नाही खपल्या तर मला तेवढं माहित आहे का? मी घेतल्या म्हणलं माया पुरती माया आपा पुरती एक किलो मच्छ्या. आता जातो म्हणलं घरी फर्स्ट क्लास पैकी भाजी करतो म्हणलं तर्रीची मच्छीची.
मच्छी ले लो मच्छी, ताजी ताजी मच्छी.
सरपंच साहेब मच्छीवाला येऊ राहिलाय म्हणलं इकडं, बोलू का त्याले?
अबे विचार कोणता करतले का जबऱ्या, बोलो लवकर, त्या मच्छ्या खपून जाईल म्हणलं त्याच्या बच्चा पुऱ्या, बोलो बोलो लवकर बोलो.
रे मच्छीवाले भाऊ, ओ मच्छीवाले भाऊ इकडे या म्हणलं, इकडे या.
अरे का झालं म्हणलं मच्छीवाले भाऊ, लडू कोण राहिले म्हणलं तुम्ही? हा कोण लडू राहिले आहे?
अरे लढू नाही तर का म्हणलं भाऊ, तुमच्या गावातले लोक म्हणलं खूपच बेकार आहे बाबा. हा चांगले नाही म्हणलं तुमच्या गावातले माणसं. माझ्या बच्चा एक किलो मच्छ्या घेतल्या आणि पैसे नाही दिले भावा, हाकलून दिलं मला. अरे कोण होय म्हणलं भाऊ, तुमच्या बच्चा ठगीनं मच्छ्या घेतल्या हा ना पैसे नाही दिले म्हणता तुम्ही, कोण होय म्हणलं तो? हा सांगा बरं, नाव सांगा बरं त्याचं. आता तेवढं तर माहित नाही म्हणलं भाऊ त्याचं नाव काय आहे तो, पण तिघं जण होते म्हणलं ते. हा एक फेटा होता म्हणलं एका माणसाले, एक होती म्हणलं ते लाल टी शर्टवाला होता म्हणलं माणूस, आणि एक होता म्हणलं लंबासा बारीक गंड्या.
हा शांताराम काका तेच म्हणलं तिघ जण चोट्टे आपल्या गावातले लेडे. हा एक शिवलाल एक बबन माऊली. हा ह्या भाऊ पाचच्या मच्छ्या घेतल्या म्हणते एक किलो त्या शिवलालनं ना बिचाऱ्या भाऊचे म्हणलं पैसेच नाही दिले.
ठीक आहे म्हटलं भाऊ, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुमच्या एक किलो मच्छीचे पैसे आम्ही काढून देतो म्हणलं त्या शिवलालपासून, तुम्ही टेन्शनच नका घेऊ. फक्त आम्हाला एक एक किलो मच्छ्या पन्नीमध्ये पॅक करून देऊन द्या ना, तुमचे पैसे देऊन देतो म्हणलं आम्ही.
हो म्हटलं भाऊ तुमच्या एक किलो मच्छीचे पैसे त्या शिवलाल पासून आम्ही काढून देतो, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तो चोट्टे आहे म्हणलं आमच्या गावातला.
अरे अरे भाऊ लढू नका तुम्ही, हा तुमच्या मच्छीचे पैसे काढून देतो म्हटलं आम्ही. हा किती रुपये होते म्हणलं तुमच्या मच्छीचे पैसे एक किलोचे सांगा तुम्ही. भाऊ मायावाला एक किलो मच्छीचे पैसे मला तीनशे रुपये होते ना, तीनशे रुपये एक किलो मच्छी घेतले तीनशे रुपये गेले ना. ठीक आहे म्हटलं भाऊ, त्या एक किलो मच्छीचे पैसे मी देऊन देईन म्हणलं तुम्हाला, जर नाही दिले म्हणलं त्या चुट्ट्यानं पैसे तर मी एक किलो मच्छीचे पैसे देईन म्हणलं तुम्हाला. हा टेन्शनच घेऊ नका, फक्त मले ह्या भाऊले आणि ह्या सरपंच साहेबाले एक एक किलो मच्छी म्हणलं एका पन्नीमध्ये पॅक करून द्या न, नऊशे रुपये तुम्हाला देऊन देतो आम्ही, नंतर चला म्हणलं तुम्हाला पैसे काढून देतो म्हणलं त्या शिवलालपासून. ठीक आहे म्हणलं भाऊ, एक एक किलो मच्छी मला तिघाले देऊ का मला पॅक करून? हो हो भाऊ, मला एक किलो द्या म्हणलं, हे जे फेटेवाले भाऊ आहे म्हणलं तेले एक किलो द्या, आणि ते शांताराम भाऊ आहे का टोपीवाले तेले एक किलो देऊन द्या, म्हणजे तुम्हाला तीन तीनशे रुपयाच्या हिशोबानं नऊशे रुपये देऊन देतो आम्ही. हा मग चला म्हणलं तुमचे पैसे काढून देतो आम्ही. हो ठीक आहे म्हणलं भाऊ, देतो म्हणलं तुम्हाला पन्नीमध्ये पॅक करून देतो. हा थांबा थांबा देतो. मी का म्हणतो मच्छीवाले भाऊ, आम्ही ना तिघांना म्हणलं तुमच्याकडून एक एक किलो मच्छ्या घेतल्या नाही त्या तिघाचे पैसे आम्ही तुम्हाला म्हणलं दिले मला नऊशे रुपये, नाही तर मग म्हणान बा क- ह्या गावचे सगळेच लोक बेकार आहे, पैसे नाही देत, आम्ही दिले रे बा पैसे. नाही हो भाऊ, हा तुम्हाला कोण म्हणणार आहे म्हटलं, तुम्ही तर सगळे इमानदार माणसं दिसू राहिले बाबा. हो तुम्ही नाही दिले म्हटलं नऊशे रुपये. चाल रे जबरू, चला भाऊ तुमच्या मच्छीचे पैसे त्या शिवलालपासून चोट्ट्यापासून हा काढून देतो म्हणलं आम्ही. हा चला सगळे, चला हो सरपंच साहेब, देवलाल भाऊ, चला म्हणलं भाऊचे मच्छीचे पैसे काढून देऊ म्हणलं. हा चला लवकर. ठीक आहे शांताराम भाऊ, चाल बरं लवकर, असा कसा देत नाही पैसे तर भाऊचे, चाल चाल. आबेले का शिवलाल, ह्या भाऊच्या मच्छ्याचे पैसे हा देऊन दे मला सीध्या रीतीनं, प्रेमान सांगू राहिला तुले, एक किलो मच्छ्या घेतले आहे ना, ना बिचारा गरीब भाऊचे मला पैसे दिले नाही.
शांताराम भाऊ तुले कोणा सांगितलं म्हणलं मी मच्छीचे पैसे नाही दिले म्हणून या भाऊले? हा काय सबूत आहे म्हणलं तुझ्या पैसे?
अबे लेका शिवलाल, शांताराम भाऊले म्हणलं कोणत्या सबूतची गरज नाही आहे. शांताराम भाऊ म्हणलं स्वतः सबूत आहे, स्वतः खुद सबूत राहते म्हटलं. हा मला कोणाला विचारायची गरज नाही आहे. चुपचाप म्हणलं प्रेमानं सांगू राहिलं, चुपचाप भाऊचे पैसे देऊन दे एका किलो मच्छीचे.
शिवलाल भाऊ मी तुला प्रेमानं सांगू राहिला म्हटलं. हा प्रेमानं मी सांगत नसतो कोणाले, प्रेमानं आता सांगू राहिला. बिचारा गरीब माणसाचे एका किलो मच्छीचे पैसे देऊन दे. मला माहित आहे म्हणलं तुला पै मच्छीचे पैसे दिले नाही, चुपचाप म्हणलं देऊन दे. अबे का टकल्या तोंडाचे काय करते बे का? हा काय सबूत आहे म्हणलं तुमच्याकडे? मी मच्छीचे पैसे दिले म्हटलं ना, विचार बरं या बबनले आणि त्या माऊलीले दिले का नाही दिले म्हणून.
हो रे माऊली बबन, अं, शिवलालला म्हणलं एक किलो मच्छीचे पैसे या बिचारा गरीब माणसाचे दिले का? खरोखर सांगा, नाही तर म्हणलं तुमची बी घरणार नाही म्हणलं, चांगली बत्ती दिली म्हणलं तुमची दोघाची. शांताराम भाऊ आता तेवढं तर माहित नाही भाऊ, पण शिवलाल भाऊ खिशामध्ये हात टाकला होता. आता पैसे दिले का नाही दिले तेवढं काही आमचं लक्ष नाही आहे म्हणलं दोघाचं. नाही म्हटलं भाऊ, ह्या माणसानं मला लंब्यावाल्या माणसानं एक किलो मच्छीचे पैसे दिलेच नाही, हे काही मंत्र मारू राहिले म्हटलं तुमच्या समोर.
अरे मच्छीवाल्या भाऊ तू चांगला इमानदारीन बोल, डबल म्हणलं तुला ह्या गावामध्ये मच्छ्या विकायला येऊ देणार नाही. हा चांगल्या तऱ्हेने बोल, दिले ना तुला पैसे दिले ना तीनशे रुपये?
अबेले काय शिवलाल, त्या बिचाऱ्या गरीब माणसाले हा कायले तू डटावू राहिला म्हटलं, कायले म्हणलं डेअरिंग टाकू राहिला त्याच्यावर, आम्ही आहे म्हणलं समोर, आमच्यावर डेअरिंग टाक. अबेले का शांताराम जबरू हे काय हो म्हणलं एवढे प्रेमानं बोलू राहिला का ते सोबत शिवलाल सोबत? घ्या म्हटलं चांगले गोटेन चेंदा म्हणलं त्याले, असं काही तो मानत नाही. हा चेंदा म्हणलं चांगलं धुलाई दे त्याची. अबे लेका शिवलाल प्रेमानं सांगू राहिले सगळे, देऊन दे ना म्हणलं त्या भाऊचे पैसे, बिचारा गरीब माणूस आहे. हा देत कोणले म्हणलं पैसे? आता शिवलाल बबन माऊली आता तुमचं काही खरं नाही म्हटलं, तुम्हाला खूप समजून सांगितलं आम्ही ना, पण तुम्ही काही समजणारे माणसं होय नाही. आता तुम्हाला धुलाई दिल्याशिवाय काही खरं नाही आहे. हा जबरो सरपंच साहेब याची पिदाई द्यायला लागते, आता धुलाई द्यायला लागते चांगली. नाही रे भाऊ शांताराम भाऊ, धुलाई फुलाई नको देऊ रे भाऊ. हो म्हणलं शिवलाल भाऊ ना पैसे नाही दिले म्हणलं त्या भाऊचे, मच्छी घेतले म्हणलं एक किलो पण पैसे नाही दिले. हा आता कसं वाटलं रे भाऊ? हा घे रे भाऊ शिवलाल, हा आता कसं वाटतं मला तुझ्या सोबतीच म्हणून राहिला म्हणलं पैसे नाही दिले म्हणून तुला. सांग आता तुला पैसे द्यायचे का नाही द्यायचे, फक्त एवढं सांगून दे, नाही का हो, फक्त नाही का हो म्हणून सांग.
ठीक आहे भाऊ शांताराम भाऊ, देतो भाऊ देतो पैसे त्याचे. अं, चाल का भाऊ, चाल म्हणलं आता खिशामध्ये काही पैसे नाही म्हणलं, घरी चाल म्हणलं माझ्या घरी, आणि तुला म्हणलं तीनशे रुपये देतो. हा चाल म्हणलं घरी.
हा शिवलाल मी काय म्हणतो प्रेमान सांगू राहिलो, त्या भाऊले घरी नेशीन ना अजून म्हणलं त्याच्यावर डेअरिंग टाकून हाकलून देशील तिकडं, पण बिलकुल मला त्याचे पैसे दिल्याशिवाय त्याला हाकलाच नाही घरून.
अरे भाऊ शांताराम भाऊ तुझ्या पाया लागतो, तुमच्या लागत हात जोडतो मी, नाही हाकलं भाऊ ते तीनशे रुपये देतो म्हणलं मच्छीवाल्या भाऊचे. हा मला काय तुमच्या हातचा मार नाही खायचा आहे. चाल का भाऊ, चाल लवकर देतो म्हणलं तीनशे रुपये, चाल घरी मायावाल्या.
जा म्हटलं भाऊ या तिघासोबत जा म्हणलं, तीनशे रुपये घ्या म्हणलं तुमच्या एक किलो मच्छीचे. नाही ह्या माणसानं जर डेअरिंग टाकली म्हणलं तुमच्यावर, अजून म्हणलं आमच्यापाशी यायचं येईल चांगली धुलाई देतो मग. हा तीनशे रुपये घेतल्याशिवाय म्हणलं यायचं नाही. ठीक आहे म्हणलं भाऊ, खूप खूप धन्यवाद म्हणलं, माईवाली एवढी मदत केली तर. ठीक आहे ठीक आहे.
चाल रे भाऊ मच्छीवाले भाऊ, चाल म्हणलं तीनशे रुपये देतो भाऊ, चाल चाल.
पहा बरं सरपंच साहेब, म्हटलं होतं का नाही या लेखाचा चोट्ट्यानं पैसे नाही दिले म्हणून त्या भाऊचे. शांताराम भाऊ ते तर सगळ्यालाच माहित होतं हे चोट्टे पैसे नाही देत म्हणून. हा बरं झालं म्हणलं या भाऊचे म्हणलं गरीब माणसाचे पैसे काढून दिले आपण. हो म्हटलं सरपंच साहेब, गरीब माणसाचं म्हणलं भलो कसं आहे, म- गरीब माणसाची मदत केली तर आपल्याला तरी पुण्य लाभन म्हटलं. चला आता सरपंच साहेब, आता घरी जातो मस्त पैकी. शांतीला सांगतोय ताज्या ताज्या मच्छ्या आणल्या, फर्स्ट क्लास भाजी कर, भात टाक न पोळ्या कर म्हणतो, मस्तपैकी खातो म्हणलं भाजी मग. ठीक आहे ना शांताराम भाऊ, आता आम्ही जातो म्हणलं, आम्ही फर्स्ट क्लास भाजी करतो ना आता मच्छीची. चला मग सगळे आता चला आपापल्या घरी चला ना, मच्छीची भाजी करा रे भाऊ, चला. अहो शांती, ओ शांती कुठे गेली हो? इकडे ये म्हणलं.
काय झालं हो?
अहो शांती, ह्या पुडक्यामध्ये ताज्या ताज्या म्हटलं एक किलो मच्छी आहे, मस्तपैकी म्हणलं फर्स्ट क्लास भाजी बनव म्हणलं याची मच्छ्याची.
अहो बापा बापा, आता तुम्हाला कोणा सांगितलं हो मच्छी आणायच्या? कालच म्हणलं तुम्ही बाजारामध्ये जाऊन म्हणलं एक किलो आंबे आणले ना, आता तो आंब्याचा रस केला मी ना, आता मच्छीची भाजी क- करणार आहे का मी आता? आता नाही मी मच्छीची भाजी.
अहो शांती, आंब्याचा रस बी खाईन म्हणलं मी, पण या आता ताज्या मच्छ्या आणल्या होत्या का एका माणसानं गावामध्ये, तर घेऊन घेतल्या म्हणलं एक किलो, तर करून देणार म्हणलं भाजी मले.
अहो बापा बापा, काय बापा रस बी खान ते मच्छीची भाजी खान तुम्ही, हा किती खान म्हटलं, एवढं पोट आहे का तुमचं मोठं?
अहो शांती, तुला जेवढं सांगितलं तेवढं करत जा. आता मायावाला पोट लहान राव का मोठं राव, तुला जेवढं सांगतो तेवढं कर. हे मच्छ्याची भाजी करून दे म्हणलं, जा लवकर.
काय बाबा द्या म्हणलं तुम्ही धुवून द्या मच्छ्या, मी धुत नाही म्हणलं त्या मच्छ्या मच्छ्या तुम्ही द्या धुवून.
ठीक आहे, हे म्हणलं मच्छ्या घेऊन चाल म्हणलं, मी येतो म्हणलं थोडंसं, जा म्हणलं या मच्छ्या घेऊन.
द्या लवकर.
या म्हटलं मित्रांनो, आज म्हणलं आमच्या गावामध्ये एक माणूस म्हणलं ताज्या ताज्या मच्छ्या घेऊन आला होता, तर घेतल्या म्हणलं एक किलो. या म्हटलं खाले, आता बनवते म्हणलं शांती भाजी मस्तपैकी एका घंट्यामध्ये, तर या लवकर, तुम्हाला बी आमंत्रण आहे म्हटलं, हा. या या सोबत जेवण करू म्हणलं. मग सांगा म्हटलं मित्रांनो, आपला व्हिडिओ म्हणलं आजचा कसा काय वाटला तुम्हाला? जर चांगला वाटला असेल, आवडला असेल तर आपल्या चॅनलला म्हणलं सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा. म्हणजे असेच आपल्या चॅनलवर मजेदार व्हिडिओ आपण आणत राहतो. तर चला भेटू म्हणलं पुढच्या मजेदार व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणतो म्हणलं नमस्कार. चला मित्रांनो, चालतो मी आता, या म्हणलं तुम्ही मागू ना, जेवण करू म्हणलं सोबतच. चला चालतो मग आता.